दहिवडी पोलीस ठाणे पुन्हा जिल्ह्यात नंबर वन. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या कामगिरीचा जिल्ह्यात बोलबाला. गुन्हे आढावा बैठकीत दहिवडी पोलीस स्टेशनला एकूण पाच अवॉर्ड. दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या आदर्श व उत्कृष्ट कामगिरीमुळे दहिवडी पोलीस ठाणे पुन्हा एकदा जिल्ह्यात नंबर वन बनलाय. पाच पुरस्कार असे: सर्वोत्कृष्ट नॉन बेलेबल वॉरंट बजावणी पुरस्कार डिसेंबर दोन हजार तेवीस, सर्वोत्कृष्ट नॉन बेलेबल वॉरंटी बजावणी पुरस्कार जानेवारी दोन हजार चोवीस, सर्वोत्कृष्ट महिला पथदर्शी प्रकल्प पुरस्कार जानेवारी दोन हजार चोवीस, सर्वोत्कृष्ट महिला पथदर्शी प्रकल्प पुरस्कार संपूर्ण सन दोन हजार तेवीस, best detection in Andhali double murder case हे पाच पुरस्कार माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते देण्यात आलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे हे दहिवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कोणत्याही प्रकारचा गुन्हा घडला तर स्वतःहून लक्ष घालून त्या गुन्ह्याचा जोपर्यंत छडा लागत नाही तोपर्यंत कधीही शांत बसत नाही आणि कर्मचाऱ्यांना देखील शांत बसू देत नाहीत. त्यांच्या कारकिर्दीमध्ये आत्तापर्यंत दहिवडी पोलीस ठाणे हद्दीतील अनेक मोठमोठे गुन्हे उघडकीस आणून आरोपींना तात्काळ अटक करण्यात त्यांना यश आलंय. दहिवडी पोलीस ठाणे परिसरात शांतता व सुव्यवस्था राखण्यात त्यांना मोठं यश आलंय. या अगोदर दहिवडी शहरामध्ये अनेक गुंडांचे टोळके असायचे, परंतु या गुंडांना चांगला धडा शिकवत अनेकदा जेलची हवा देखील खायला लावली आहे. अवैध दारू विक्री करण्यावर मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल करण्यात आले.
आमच्या Khabar gavakdchi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.